क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, ज्या महामानवाने या भारत देशाची घटना लिहिली, सगळ्यांना समानतेचा अधिकार दिला, लोकशाही दिली, त्याच भारत देशामध्ये त्याच महामानवाचा अपमान केला जातो. तो अपमान कशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. बघितलं मित्रांनो अपमान. त्याच भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लोकशाही लिहिली, एवढी मोठी भारत देशातली लोकशाही, ज्या 4 ते 5 हजार जातींना एकत्र ठेवणारी लोकशाही लिहिली. कुठल्याही जातीला विरोध केला नाही, सगळ्या जातीला समान अधिकार दिले त्या लोकशाहीमध्ये. पण त्याच संविधान निर्मात्याला एवढा अपमान सहन करावा लागेल असं वाटलं नव्हतं. पाहू शकता, तुम्हीच पाहू शकता डोळ्याने कसा अपमान करतायत त्या महापुरुषांचा. त्यांचा पुतळाही जाळण्यात येतो. ते पुतळा कधी जाळलेला? 2 दिवसाआधी. ही कुठली घटना आहे तेही मी तुम्हाला सांगतो. ही घटना आहे मध्य प्रदेश ग्वालियर या ठिकाणची, जिथे कोर्टामध्ये बाबासाहेबांचा पुतळ्याचा विरोध केला होता, तिकडचीच घटना ही, मध्य प्रदेश ग्वालियर इथली. एवढी नीचता वाढलेली आहे मित्रांनो आपल्या देशामध्ये. ज्या महामानवाने सगळ्यांना सांगितलेलं आहे मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे, पण त्यांना भारतीय म्हणून कोणी स्वीकारलेले नाही. त्यांना फक्त आणि फक्त दलित, शूद्र, बहुजन म्हणूनच स्वीकारलेलं आहे. त्यांना भारतीय म्हणून कोणी स्वीकारलेलं नाही. त्यांना स्वतःचा नेता, भारताचा नेता म्हणून त्याला कोणी स्वीकारलं नाही. त्यांना फक्त स्वीकारणारे एकच आहे, ते म्हणजे बौद्ध समाज. आणि काही समाजातले देखील असतील, मी त्यांना म्हणत नाही की नाही स्वीकारत. जे शिक्षित आहेत, ज्यांनी स्वीकारले त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. पण जे शिक्षित असून, सुशिक्षित असून देखील बाबासाहेबांचा असा विरोध करतात म्हणल्यावर खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. आपल्या भारत देशामध्ये अशा महापुरुषाचा अपमान केला जातो. तर विचार करा मित्रांनो, हा अपमान मेल्यानंतर होतो तर जिवंतपणे किती त्रास सहन केला असेल त्या महामानवाने. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी, या देशासाठी. आणि आपण काय करतो, ज्या पुतळ्याला विरोध केला तेव्हाही तो बिहार जागा झाला नाही, मध्य प्रदेश जागा झाला नाही. पुतळा जाळला तेव्हाही देखील मध्य प्रदेश जागा झाला नाही. आणि आता तर फोटो जाळलाय. पुतळा जाळला नव्हता, जाळायचा प्रयत्न चालू होता, तर आता तर त्यांनी ओपनली दाखवलंय काय बाबासाहेब सकपाळ मुर्दाबाद मुर्दाबाद. म्हणजे बाबासाहेबांचं आडनाव पहिले हे सकपाळ होतं ना, त्याच्यामुळं. आंबेडकर का बोलत नाही? कारण ते ब्राह्मणाचं नाव आहे ना. असं म्हणतात की ब्राह्मण शिक्षक होते बाबासाहेबांचे, त्यांनी त्यांना आंबेडकर नाव दिलेलं आहे, म्हणून ते आंबेडकर पण बोलत नाही. बाबासाहेब सकपाळ मुर्दाबाद मुर्दाबाद. काय अवघड परिस्थिती आपल्या देशाची, कोणीही जागा झालेली नाही मित्रांनो. जर हाच काळ महाराष्ट्रामध्ये झाला असता ना, अर्धा महाराष्ट्र काय झाला असता ते तुम्हालाही माहिती, जळून खाक झाला असता, खाक. जर अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडली असती तर.
जे मध्य प्रदेशाचे दलित बहुजन समाज काय करतोय, बौद्ध समाज काय करतोय, त्यांना हीच गुलामीची सवय झाली वाटते. गळ्यात मडका आणि पाठीला झाडू, फक्त ते काढलेले, फक्त जे ते काढून ठेवलंय आणि गुलामी तशाला तशीच चालू आहे. मग चोखला चोख बोलायचा यांच्यामध्ये हिंमत राहिलेलीच नाही. एवढे भयानक अपमान केला जातो बाबासाहेबांचा. आणि तुम्हाला हेही सांगतो मित्रांनो, बाबासाहेबांचा अपमान हे मनुवादी का करतात? बाबासाहेबांचा अपमान हे लोक यासाठी करतात कारण बाबासाहेबांनी 25 डिसेंबर रोजी त्यांच्या मनुस्मृतीचं दहन केलं होतं ना, त्याच्यामुळं यांना बाबासाहेब पटत नाही. बाबासाहेब कुठल्याही जातीच्या कुठल्याही धर्माच्या विरोधात नव्हते. बाबासाहेब त्यांच्या मानसिकतेच्या विरोधात होते. बाबासाहेबांनी कुठल्याही जाती धर्माला शिव्या दिलेल्या नाहीत, त्यांच्या मानसिकतेला शिव्या दिलेल्या आहेत. कारण त्यांची मानसिकता तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून स्वीकारत नव्हती. त्यांची मानसिकता फक्त आणि फक्त हे दलित आहे, हा तुच्छ आहे, हा शूद्र आहे अशी म्हणून स्वीकारत होती. त्या मानसिकतेला बाबासाहेबांनी विरोध केलेला आहे. जातीला धर्माला बाबासाहेबांनी कधीच विरोध केला नाही. जर बाबासाहेबांनी जाती धर्माला विरोध केला असता ना, आणि बाहेर देशातही गेले नसते गोलमेज परिषदेला, आम्हाला दुसरा देश पाहिजे म्हणून बोलायला, असं बोलले होते बाबासाहेब. त्यामुळे तर गांधीने उपोषण केलं होतं, बाबासाहेब तसं बोलले म्हणून. गांधी काय म्हणायचे, महात्मा गांधी ते बोलायचे की सगळे हरिजन आहेत, हरी म्हणजे हरी म्हणजे देव, जन म्हणजे लेकरं, म्हणजे देवाचे लेकरं, देवाचे लेकरं. मग असा अपमान का झाला होता? असा अपमान सहन का करावा लागतो? आम्हीही माणसं तर तेही तुम्हीही माणसंच आहेत, सगळेच माणसं आहेत. हा अपमान तुम्हाला सहन करावा लागतो. आत्ताही भारत देशाला स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झालीत? 70च्या पुढं वर्ष झालीत, 75च्या वर्षा पुढं झालीत, तरी हा अपमान तुम्हाला सहन करावा लागतो. विचार करा मित्रांनो, त्या महामानवाने कशी लढाई लढली असेल तुमच्या आमच्या हक्कासाठी, न्यायासाठी. बाबासाहेबांनी मनुस्मृती या साठी जाळली की त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचा विरोध होता. सगळ्या म्हणजे जे बहुजन जाती आहेत ना, शूद्र जे मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं आहे शूद्र, 5 वर्ण आहेत मनुस्मृतीमध्ये, 5 नाही सॉरी 4 वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण हा ब्रह्मदेवाच्या मुखातून जन्मलाय असं मनुस्मृतीमध्ये लिहिलंय, मी नाही म्हणत. क्षत्रिय हा बाहूतून जन्मलाय ब्रह्मदेवाच्या, वैश्य हा ब्रह्मदेवाच्या मांडीतून जन्मलाय आणि शूद्र हा चक्क पायातून जन्मलाय. मला हेच कळत नाही, ब्रह्मदेव बाळातीन कसा झाला? तो तर माणूस होता ना. आता बऱ्याच जणांना मिरच्या लागतील की हा असा का बोलतो, माणसंही बाळातीन व्हायचे का पहिलं? ब्रह्मदेवाला आपल्या बहुजन समाजावर दयामाया नाही आली बरी, त्यांना परत पायातून जन्मलं. कारण का? त्यांना घाण साफ करायला, गटरं काढायला, ढोरं वाढायला, मेलेली जनावरे वाढण्यासाठी.
एवढी ही नीच मनुस्मृती होती मित्रांनो. तर त्या मनुस्मृतीला बाबासाहेबांनी पेटवलं. बाबासाहेबांनी मनुस्मृतीला अजून कारणासाठी पेटवलं. त्याचं कारण बहुजन समाजाला गळ्यात मडकं पाठीला झाडू. गळ्यात मडकं यासाठी कारण तुम्ही खाली कुठेही थुकायचं नाही, तुम्ही चालताना तुमच्या पायाचे निशाण मिटले पाहिजे यासाठी पाठीला झाडू होता आणि हातात घुंगराची काठी होती. त्या मनुस्मृतीमध्ये एक नियम होता. त्या ब्राह्मणाने देखील नियम काढलेला, मनुवाद्यांनी, सॉरी ब्राह्मण सगळेच वाईट नाही, मनुवाद्यांनी, की बहुजन समाज हा सकाळी बाहेर निघाला नाही पाहिजे. सकाळी बाहेर निघण्याची वेळ फक्त ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यांचीच, शूद्रांची वेळ असणार भर उन्हामध्ये, आणि ते हातामध्ये काठी घेऊन, म्हणजे ती छनछन वाजते ना काठी, तर सगळ्यांना कळलं पाहिजे की शूद्र आले, शूद्र आले, चला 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 चला, त्यांचे सावले आपल्या अंगावर पडता कामा नये. काय अवघड या देशाचं, लय म्हणजे लय अवघड आहे देशाचं मित्रांनो. आत्ता देखील महामानवाचा अपमान केला जातो. हे तर झालं शूद्रांचं मित्रांनो. स्त्री तर कुठं स्थान नव्हतं तिला, मग ते ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षत्रिय असो किंवा कोणीही असो, कुठे स्थान नव्हतं. तिचं फक्त काम होतं चूल आणि मूल. चूल म्हणजे स्वयंपाक करायचा, खाऊ पिऊ घालायचं सगळ्या घरावाल्यांना आणि मुलं जन्माला घालायची, एवढंच तिचं काम होतं, बाकी काहीही तिचं काम नव्हतं. त्यांचा नियम काय होता माहिती आहे का? मनुस्मृतीप्रमाणे बाई ही व्यभिचारी आहे, मग तिला फक्त संभोगच करायला आवडतं, बाकी काहीही करायला आवडत नाही, असं मनुस्मृती म्हणते. मी काहीही म्हणत नाही. तुम्हाला जर माझ्यावर शंका असेल तर एकदा मनुस्मृती वाचून पहा. मी माझ्या मनाने काहीही सांगत नाही, मी कोणाचाही विरोध उगाच करत नाही, असं मनुस्मृती म्हणते. परत मनुस्मृतीमध्ये असेही नियम होते की शूद्राच्या घरातली स्त्री म्हणजे लग्न झालं नवीन तर ती स्त्री पहिलं ब्राह्मणाच्या घरी जायची. कशासाठी? संभोग करण्यासाठी. म्हणजे नियम होते त्यांचे. मग त्या ब्राह्मणाने पहिला दिवस घातल्यानंतर ती त्याच्या नवऱ्याकडे जाणार, शूद्राची स्त्री. पाहू शकता, हे अशी नीचता होती या मनुस्मृतीमध्ये. या कारणामुळे मनुस्मृती जाळली. आणि हे बाबासाहेबांचे पुतळे, फोटो जाळणारे, बाबासाहेबांचा पुतळा कोर्टामध्ये नाकारणारे, या लोकांना मनुस्मृती प्यारे मित्रांनो. तर तुम्हीच बघा मित्रांनो, हा देश कुठं चाललेला आहे. ते आता ही वेळ आहे, एकत्र या, एकत्र लढा. ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला समान अधिकार दिले, हिंदू कोड बिल दिलं, महिलांसाठी स्पेशली हिंदू कोड बिल लिहिलं, ते उशिरा लागू झालं पण लागू झालं शेवटी. देशासाठी लोकशाही दिली, हे सगळं वाचवा. हे सगळं संपलं ना, परत तुम्ही कितीही वळला, कितीही मोर्चा काढा, कितीही आंदोलन करा, काही वाकडं करू शकत नाही तुम्ही कोणाचंच. जर वेळ निघून गेली तर. हीच वेळ आहे एकत्र येण्याची.
बाबासाहेब बोललेले, या देशाची शासनकर्ती जमात व्हा. तरुण पिढीने शासनकर्ती जमात झाली पाहिजे. तरुण पिढी म्हणजे सुशिक्षित पिढी. असं नाही की कोणचीही पिढी उठणार, राजकारणात जाणार, तसं नाही. सुशिक्षित, जे शिकलेले आहेत ना, त्या पिढीने राजकारणात आलं पाहिजे. जमात, शासनकर्ती जमात म्हणजे शासनकर्ता समाज झाला पाहिजे आणि या देशाला पुढं नेलं पाहिजे, असं बाबासाहेबांचं मत होतं. तर मित्रांनो, ही वेळ आहे, ही वेळ गेली ती परत वेळ भेटणार नाही. ही फक्त आणि फक्त अंतिम वेळ आहे. ज्या महामानवाने लोकशाही दिली त्या महामानवाचा अपमान केला जातो. बाहेर देश विदेशात 152 देशामध्ये या महामानवाची जयंती साजरी केली जाते. ज्या महामानवांनी, बाबासाहेबांनी अमेरिकेसारख्या मोठमोठ्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलं, तिथे मोठमोठे बाबासाहेबांचे पुतळे बसवण्यात आले. तर मित्रांनो, हीच वेळ आहे एकत्र येण्याची. जर आता एकत्र नाही आलं तर संपलं तुमचं आयुष्य. जगून फायदा नाही, जन्म घेऊनही फायदा नाही आणि तुमच्या येणाऱ्या पिढींना जन्म घालून देखील फायदा नाही. हीच वेळ आहे, एकत्र या, एकत्र लढा. बस एवढंच सांगायचं आहे. महामानवाचे आता असे अपमान होत आहेत, तुम्ही विचार करा. एवढ्या महामानवाला ते लोक असं अपमानित करतात, तर तुमच्या आमची लायकी काय आहे पाहू शकता. तर एकत्रच मी सांगू इच्छितो, एकत्र या. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मनुवादी आत्ता देखील बाबासाहेबांचा अपमान करत आहेत, तर त्यांना शेअर करा. लोकांना, आपल्या समाजाला, भारतीयांना कळू द्या बाबासाहेबांचा का अपमान होतोय आणि या अपमानाचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्या भारतीयांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओचा जाहीर निषेध मीही करतो, तुम्ही देखील करा. या मनुवाद्यांना पकडलं पाहिजे, अटक झाली पाहिजे लवकरात लवकर, एवढी सरकारकडे विनंती आहे हात जोडून. जय भीम, जय भारत, जय संविधान. चला, बाय.